ओम महालक्ष्मी माते नमो नमः.
नमस्कार सर्व ताईंना. आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुमचा आनंदाचा, सुखाचा व समृद्धीचा जावो. पहिले पण दाखवलेली आहे. आज जरा शेंगदाण्याचं कूट टाकून करणार आहे. आपण जो खाली वेल लावलेला आहे त्या वेलाला बरीचशी कारली, बरीचशी नाही म्हणता येणार, तीनच कारली निघाली. आणि मिस्टर ती कारली तोडून वरती घेऊन आले. आता मी बनवणार आहे त्या कारल्याची भाजी. कारले कापून घेतले, त्यात थोडं मीठ टाकलं, पाण्याने धुवून घेते आणि टाकते. पाण्याचा एक थेंबही न टाकता कारली तेलामध्ये चांगली कुरकुरीत होऊ देणार आहे. चवीपुरतं मीठ आणि हळद टाकणार आहे. कारलं कारलं अजिबात कडू लागत नाही अशा पद्धतीने जर बनवलं तर. चांगला लालसर होऊ दिला. त्यात एक छोटा चमचा मिरची पावडर टाकली आणि जी आपण परतलेली कारली होती ती टाकली. हळद आणि मीठ पहिलेच टाकलेलं आहे, त्यामुळे आता काही टाकणार नाही. वरून शेंगदाण्याचा कूट. एक दोन मिनटं परतून घेणार आहे. भाजी आपली झालेली आहे. लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून कढई घासायला टाकून देते. साधी, सोपी आणि पटकन होणारी कारल्याची भाजी आपली तयार आहे. म्हणजे बरीचशी भांडी मी माझ्या मम्मीकडून, म्हणजे तिथं एक आमच्या ओळखीचं दुकान आहे तिथून घेतलेली आहे. हे पातेले पण तिथंच घेतलेले आहे. जेव्हा मी प्रत्येक वेळेस गावाला जायची तेव्हा आम्ही दुकानात जायचो, मला काही आवडलं तर मी लगेच यांना म्हणायची की मला हे घ्यायचं आहे, तर ते मला लगेच घेऊन द्यायचे. एक वेळा मी अशीच असं गंगाळ घ्यायला गेली तर मला माझी आई म्हणली नको घेऊ, आपल्या इथं आहे, मी ते तुला देईन. नंतर माझ्या आईने मला, म्हणजे आई पण विसरून गेली. त्याच्यानंतर दोन वेळा मी गावाला गेले त्यावेळेस मला माझ्या आईने हे गंगाळ दिलेलं आहे. तिच्याकडं दोन तीन होते. लग्नात काही मला त्यावेळेस गंगाळ दिलेलं नव्हतं. हा तांब्या दिला होता, हा तांब्या, संध्यापात्र आणि देव दिलेला होता. मला हा डबा तसा पण खूप आवडतो, खूप छान आहे आणि खूप जुना आहे, जळ पण तसाच आहे.
या तवलीवरती माझ्या सागरचे नाव टाकलेले आहे आणि मोराची डिझाईन पण खूप छान काढलेली आहे. याला मी तवलीच म्हणते. नक्की याला काय म्हणतात ते मला पण माहिती नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर मला नक्कीच सांगा. थोडे दिवस मी हे वा भांडे वापरते. वापरून झाली की थोड्या दिवसानंतर परत आहे तशी ठेवून देते. मला तांब्या पितळाची भांडी खूप आवडतात. तवली फक्त मी दूध तापवण्यासाठीच घेतलेली आहे. त्या तवलीमध्ये दूध तापवल्यानंतर दुधावरती साय पण खूप जाळ येते. तांब्याच्या किंवा पितळाच्या भांड्यातले पाणी पिलेले आपल्या शरीराला, आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. बाराही महिने मी तांब्या पितळाच्या हंड्यांमध्येच पिण्याचे पाणी भरून ठेवते आणि त्यातलेच पाणी पितो. उन्हाळ्यामध्ये माठातले पितो, ते पण हंड्यातले पाणी माठामध्ये ओतून ठेवते. तांब्या पितळाच्या भांड्यांमुळे आपल्या किचनला एक वेगळाच लूक येतो. जलमरची भांडे शक्यतोवर मी कमीच वापरते. तांब्या पितळाची भांडे स्वच्छ ठेवली तर खूप छान दिसतात. जाड बुळाच्या पातेल्यामध्ये बिर्याणी किंवा पारंपरिक ज्या पद्धतीने भाज्या बनवतात त्या भाज्या मी केव्हा तरी बनवत असते. आणि ह्या टिंपमध्ये मी मॅगी, मॅगी मसाला, पापड किंवा मुलांनी काहीतरी खायला आणलेलं असं काहीतरी ठेवत असते की आपल्याला पटकन घेऊन मुलांना देता येईल किंवा आपल्याला स्वतःला पण घेऊन खाता येईल, असंच मी या टिंपमध्ये ठेवत असते. ही भांड्यांची रॅक जागेवरतीच पॅक केलेली आहे. त्याला तिथेच घासणीने घासून ओल्या कापडाने पुसून घेणार आहे. पुसले तरी छान दिसतं. संध्याकाळच्या भाजीसाठी छोले टाकायचे होते, लक्षातच नाही, आता आठवण आली. आता पटकन पाण्यामध्ये टाकते, दोन तीन तासामध्ये भिजून जातील. आणि हे घरचे छोले आहेत, त्यांच्या मित्रांनी दिलेले आहे त्यांच्या शेतातले. त्या त्यात खडे पण भरपूर निघाले मातीचे. मला काही निवडून ठेवायला वेळच मिळाला नाही, तसेच भरून ठेवलेले आहे. टाकते पाण्यात भिजायला. अजून घरं पुसून घ्यायची आहे. आज सकाळी घरं पुसलीच नाही, आत्ता पुसून घेते. आता साडेतीन चार वाजलेले आहेत. हे सगळं कामं आवरता आवरता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत माझे दिवसाचे रुटीन ह्याच पद्धतीने असते. घरातली कामं झाली की मशीनची कामं.
तसं तर मला मशीनवर बसायला हे पण नाही म्हणतात, पण मला ती पहिल्यापासून सवय लागलेली आहे आणि मला खूप आवड होती. वेळात वेळ काढून मी माझे काम पूर्ण करते. मोठं घर असल्यामुळे घरातली कामं पण भरपूर असतात, तरी पण वेळ काढून मी मशीनचे काम करते. आणि जे नेहमीचे कस्टमर आहे त्यांना नाही पण म्हणता येत नाही. तसंही आपण इकडं तिकडं बसण्यापेक्षा दोन पैसे कमावलेले केव्हाही चांगले. स्वतःला आपण आपल्या कामामध्ये केव्हाही बिझी ठेवलेलं खूप फायद्याचं असतं. कसं असतं ताईंनो, आपण जेव्हा स्वतः कमवतो त्यावेळेस आपण आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी ते पैसे केव्हाही खर्च करू शकतो. आपण स्वतः कमवलेल्या पैशांची खुशी काही वेगळीच असते. टोमॅटो, कांदा, लसूण आणि जिरं याचं वाटण तयार करणार आहे. कांदा मी कच्चाच वाटलेला आहे. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यात वाटून घेतलेले वाटण टाकले. कमी तेलामध्ये जर वाटण चांगले होऊ दिले तर छान तरी सुटते. एवढंच की फक्त आपल्याला त्याला थोडा वेळ द्यावा लागतो. त्यात आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाकले, हळद टाकली आणि छोले मसाला टाकला. चहा पावडर उकळून घेतलेले पाणी त्यात टाकले. चहा पावडरच्या पाण्यामुळे छोल्यांच्या भाजीला खूप छान रंग येतो. एक पाच मिनटं वाटण परतल्यानंतर त्यात छोले टाकले, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. अशा पद्धतीने मी छोल्यांची भाजी बनवते. कशी वाटली तुम्हाला माझी छोल्यांच्या भाजीची पद्धत? छोले कुकरमध्ये लावताना त्यातच मी मीठ पण टाकले होते. भाजी आपली छान तयार झालेली आहे, तरी पण छान आलेली आहे. गॅस बंद करते आता आणि चपात्या करून घेते. बघा, तुम्हाला दिसत असेल, छान झालेली आहे भाजी आपली.